नाशिक इंदिरानगर बोगद्याच्या कामासाठी पुढील नव्वद दिवस वाहतूक मार्गात बदल करण्यात आला. याबाबतची अधिसूचना शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून काढण्यात आली. या अधिसूचनेनुसार मुंबई नाका इथून लेखानगरला जाण्यासाठी महामार्गाच्या डाव्या बाजूला समांतर रस्ता वाहन चालकांनी वापरावा. त्याचबरोबर लेखानगरकडून मुंबई नाक्याकडे येताना वाहन चालकांनी उजव्या बाजूच्या समांतर रस्त्याचा वापर करावा असं म्हटलंय. हे दोन्ही समांतर रस्ते एकेरी वाहतुकीसाठी वापरात आणावेत, जेणेकरून वाहतूक कोंडी होणार नाही आणि अपघातांनाही निमंत्रण मिळणार नाही. या वाहतूक शाखेचं म्हणणं असून आहे. त्यामुळे या समांतर रस्त्यांना ठिकठिकाणी विविध उपनगर कॉलनीमधून बाहेर येणारे रस्ते मिळतात. त्यामुळे दोन्ही बाजूंना अशा एकवीस ठिकाणी एक्झिट पॉईंटवर बॅरिकेटिंग करून या ठिकाणी पोलीस ट्रॅफिक वॉर्डरची नियुक्ती करण्यात आली आहे. नियोजन हे असलं तरी त्यासोबतच एकेरी वाहतुकीच्या नियमांची पायमल्ली ही वाहन चालकांकडून सर्रासपणे केली जाते. मुंबई नाक्याच्या दोन्ही बाजूंना, त्याचबरोबर इंदिरानगर, कमोदनगर, लेखानगर, गोविंदनगर, भुजबळ फार्म या ठिकाणी सूचना फलक लावणं गरजेचं आहे, जेणेकरून वाहन चालकांना होणारा संभ्रम दूर होईल. सध्या वाहन चालकांना कुठून कुठे जावं आणि कोणत्या बाजूला वळण घ्यावं याचं कोडं उलगडत नसल्याचं चित्र दिसत आहे. vedh news प्रतिनिधी चंदन खरे, इंदिरानगर.